नमस्कार. मराठी भाषा विश्वातील दिग्गज बाप माणूस अर्थात आपल्या सगळ्यांचे आवडते सन्माननीय रामदासजी फुटाणे साहेब आपल्यासोबत आहेत. फुटाणे साहेब सावंतवाडीत आलेले आहेत. सतीश पाटणकर जे आहेत मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी, त्यांच्या दोन पुस्तकांचं या ठिकाणी प्रकाशन होणार आहे. आदरणीय फुटाणे साहेब आपल्याशी बोलतील.
मला काल रजनीश राणे साहेबांचा फोन आला, पाटणकरांचा आला. खरं पाहिलं तर मी अशोक नायगावकरांना ऐकण्यासाठी आलो इथे आज. <laughs> ही कार्यक्रम तो पुस्तक प्रकाशनाचा आहे आणि कसं आहे की मराठीची एक चळवळ आहे. मराठी पुस्तकाचं प्रकाशन होणं आणि त्यासाठी जाणं आम्हाला योग्य वाटतं. मराठी भाषेचा गौरव समजतो आहे. आणि एक बघायचं आता हे वेगळं पुस्तक आहे. आता दिग्गज लोक आलेत, बागवे येणार आहेत, नायगावकर आहेत. मैफिल संध्याकाळी पाच वाजता रंगेल. तर पाटणकरांच्या पुस्तकासाठी आपण सगळे या, भेटूया तिथे.
नक्कीच हे सगळी बाप मंडळी येणार आहे. आपणही प्रेक्षक मित्र हो या आणि संध्याकाळी आपली अविस्मरणीय सायंकाळ आजची आपल्या जीवनातील एक वेगळ्या दिशेने जाणारी आणि मराठी विश्व जे आहे भाषेचं ते किती समृद्ध आहे, किती सहज आणि सोप्या भाषेतून विनोद, निखळ विनोद आणि फुटाणे सरांचे जे टोमणे आहेत, जे आपण म्हणतो की तोंड दाबून बुक्क्याचा मार देणे, जो प्रहार जो आहे शाब्दिक प्रहार, तो अनुभवण्यासाठी नायगावकर सरांची मिश्किल विनोद अनुभवण्यासाठी या बॅरिस्टर नाथ पै हॉलमध्ये सायंकाळी पाच वाजता भेटूया.